एकदा सद्गुरू नव्या मठात झोपले होते. गजानन भाऊ बाहेरील खिडकीजवळ उभे राहून घडता अनंत जन्म तपे गाठी होय चितस्वरूपाची प्राप्ती अशा काव्योक्ती गुणगुणत असता समर्थ अकस्मात उठून त्यांच्यापाशी आले आणि तिथे असलेली एक छत्री उचलून हैसर काय असे म्हणून गजानन भाऊंच्या डोक्यावर 3 वेळा दांड्यांचा प्रसाद दिला. यासंबंधी आपल्या दैनंदिनीत लिहिताना गजानन भाऊ म्हणतात, इथे बडबड काय उपयोगी? आपल्या 3 देहांच्या पलीकडे आधारभूत असलेल्या सत्स्वरूपाकडे, निर्गुण निराकार तत्वाकडे पोहोचविणाऱ्या ओंकाराकडे लक्ष ठेवले पाहिजे. दुसऱ्या दिवशीच्या भेटीत समर्थ त्यांना म्हणाले, दिवा घेऊन जा. या वाक्यातूनही समर्थांनी हीच गोष्ट सूचित केली की ओंकार म्हणजे खऱ्या ज्ञानाचा, आत्मज्ञानाचा प्रकाश आहे. हा दिवा तू घेऊन जा, म्हणजे तुझ्या मनातील काळोख आपोआप नष्ट होईल. हा उपदेश मिळूनही गजानन भाऊ ओंकाराबरोबर दत्त महाराजांचाही जप करीत असत. आपल्या आर्त भक्तांच्या प्रगतीविषयी समर्थांना काहीच अगम्य नव्हते. एक दिवस या गुरुभक्तांची भेट झाली असता समर्थ भाऊंना म्हणाले, ज्या त्या इंद्रियाचे काम त्या त्या इंद्रियानेच केले पाहिजे. दुसऱ्या इंद्रियाने ते केले तर काही निर्माण होणार नाही, उलट गोंधळ होईल.
अन्य देवदेवतांची नावे न घेता एकाक्षराकडेच लक्ष वेधण्याकरता समर्थांचेही उद्गार होते. देवदेवता ह्या केवळ एकेका शक्तीची रूपके आहेत. नित्य निराकार चिरंतन टिकणारे ब्रह्मस्वरूप, ओंकाराचे रूप हेच खरे मूळ ईश्वरी शक्तीचे बीज आहे. ते ध्यानात ठेवून ज्याला आत्मजागृती करून घ्यायची असेल त्याने ओंकाराचे चिंतन केले पाहिजे असे समर्थांचे म्हणणे होते. प्रणव हाच मंत्रांचा सेतू आहे. याच्याद्वारे मानव हा भवसागर तरून जाऊ शकतो. ओंकार हा परममंगलकारक आहे असे स्मृतीत सांगितले आहे. ओंकारात सर्व मंत्रांना सिद्धी प्रदान करण्याची शक्ती आहे. कोणत्याही मंत्राबरोबर ओंकार जोडून उच्चार केला असता तो मंत्र आपल्या व्यापक सिद्धीस संपादन करतो असाही स्मृतीत निर्वाळा दिला आहे.
एकदा नवीन मठाच्या पडवीतील झडीला बांधलेल्या राजूच्या गाठीकडे पाहत समर्थ म्हणाले, अशी गाठीची लांब टोके सोडायची नाहीत, ती कापून टाक व आखूड मार. अखंड प्रणवाकडेच लक्ष ठेवले पाहिजे, त्यावेळी दुसरीकडे लक्ष जाता कामा नये. तसेच मंत्र लांबलचक असू नयेत, हा दृष्टिकोन दोरीच्या लांब टोकाच्या रूपाने समर्थांनी सांगितला. 10 जुलै 1930 रोजी समर्थ समर्थ सदनात एका पाटावर बसले होते. गजानन भाऊनी त्यांचे दर्शन घेतले व साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा समर्थ त्यांना म्हणाले, भाताचे शीत दाखवू नये, हे एक खरे, बाकी सर्व खोटे.
एक प्रणव, लक्ष ईश्वर तेवढा खरा, त्यानेच सर्व केलेले आहे, बाकी सर्व खोटे आहे, हाच विचार त्यांनी या वाक्यातून व्यक्त केला होता. त्यानंतर ते गजानन भाऊंना म्हणाले, मी रोज रोज काय देऊ, एक वेळ घरटे दाखविले आहे. समर्थांनी गजानन भाऊंना जो उपदेश केला तशाच प्रकारचा उपदेश तुकाराम महाराजांनी आपल्या भक्तांना केला आहे. तुकाराम महाराज म्हणतात,
बाबा रे, तू अन्न सांडू नको, अरण्याची वाट धरू नको. ज्या स्थितीत तू असशील त्या स्थितीत परमेश्वरावर अढळ श्रद्धा ठेवून भोग भोगत भगवंताचे चिंतन करीत राहा. मातेच्या खांद्यावरील बाळाला शीण कुठला? भोगात गुंतू नकोस, त्यागाच्या भरीला पडू नकोस. तुला एकदा दिलेल्या ह्या उपदेशाचे सदैव स्मरण करीत जा आणि वारंवार मला विचारायला येऊ नकोस, कारण तुला याखेरीज काही सांगण्यासारखं, उपदेश करण्यासारखं माझ्यापाशी तरी काही नाही. वेदाभ्यास, व्रते, तीव्र तपे आचारू नकोस. केवळ निर्गुण निराकार ओंकाराचे मनन, चिंतन, ध्यान कर, त्याचाच जप कर. विश्वातील मायेचा जन्म ओंकार शब्दाच्या स्पंदनाने झाला. परमेश्वर स्वरूपाच्या संकल्पामुळे ओंकार ध्वनीतून रजतम तत्वांचा समतोल ढासळला आणि सर्व सृष्टी उदयाला आली. ही मायावी सृष्टी, तिच्यातील राग लोभादी विकार, तिच्यातील सुखदुःखे खरी आणि शाश्वत नाहीत. केवळ एकच सनातन शाश्वत सत्य आहे, ते म्हणजे ओंकार, परमेश्वराचे मूल स्वरूप. याबद्दल समर्थ म्हणतात, एक शीत ओम तेवढेच खरे आहे. शीत म्हणजे शिजवलेल्या तांदळातील एक कण, अन्नाचे बीज, ते तेवढे खरे. या ओंकारातील अर्धचंद्रावर, त्यावरील ताऱ्यांवर दृष्टी ठेवून जो देहत्याग करतो, म्हणजेच देहत्याग करतानाही जो ओंकाराचं स्मरण करतो, तो जीवनमुक्त होतो. हाच विचार समर्थांनी अर्धचंद्र पर मरण न लगे हे वाक्य एकदा बोलून जीवनमुक्त व्हायचे असेल तर ओंकार हाच एक मार्ग आहे. बाकी सर्व पुरुषोत्तमाची प्रकृती माया आहे, हे भक्तजनांच्या ध्यानात आणून दिले. समर्थांच्या या उपदेशात गीतेतील ओम इत्येकाक्षर ब्रह्म व्याहरत्मा अनुस्मरन या श्लोकाचे स्मरण झाल्याशिवाय राहत नाही.
समर्थांकडे अनेक जिज्ञासू साधक व आर्त लोक येत असत.
या सर्वांचे समाधान करताना ते आपल्या लोकविलक्षण मिताक्षरी पद्धतीने सहज मार्गदर्शन करीत. त्याचबरोबर सत्य आणि शील याची जपणूक साधकाने करायला पाहिजे अशी त्यांची शिकवण असे. सत्याचा राजमार्ग सोडून स्वतः पुढे येण्यासाठी वाईट मार्गाचा आश्रय करणारे लोक अखेरीला प्रारब्ध भोगाच्या भयानक दरीत अज्ञानामुळे स्वतःला लोटून घेतात. तेव्हा जीवनाची वाटचाल करताना सत्याचा त्याग करू नये, कारण सत्य हेच ज्ञान आहे. सत्य हाच प्रकाश आहे. जिथे प्रकाश आहे तिथे चैतन्याचे, परमेश्वराचे अस्तित्व आहे, असे समर्थांचे सांगणे होते. परमेश्वराचा साक्षात्कार करून घ्यायचा असेल तर साधक लहान बालकाप्रमाणे अंतर्बाह्य निष्पाप बनला पाहिजे. केवळ शुद्ध व सत्य आचरण आणि ओंकाराचे अखंड ध्यान याने ही स्थिती प्राप्त होते. यासाठी योग, याग, तपे करायला नकोत. संसारी जनांना आपला संसार सांभाळून परमेश्वर भक्तीचाही संसार मांडता येतो, असा हा साधा सुलभ मार्ग समर्थांनी दाखवून दिला आहे. गीतेत अर्जुनाला उपदेश करताना भगवंत म्हणतात,
मन मना भव मत भक्तो मद्याजी माम नमस्करु.
हाच दृष्टिकोन मांडताना शिर्डी येथील ईश्वरस्वरूप श्री साईबाबा आपल्या भक्तांना म्हणतात, मजकडे अनन्य पाही, पाहीन तुझकडे मीही. हाच विचार समर्थांनी नयन से नयन मिल जा या एकाच वाक्यात बोलून दाखविला. परमेश्वराच्या नेत्रांशी भक्ताच्या नेत्रांचा मिलाप झाल्याखेरीज त्याच्या दृष्टीला भक्तांची आर्द्र दृष्टी भिडल्याशिवाय ओंकाराच्या ध्यानधारणेत प्रेमाचा ओलावा येणार नाही. त्यासाठी नामस्मरणामागील भक्तीच्या प्रेमळ बैठकीचे मर्म नयन से नयन मिल जा या एका वाक्यात समर्थांनी स्पष्ट केले आहे. ओंकाराचे ध्यान, सत्यपालन, शुद्ध चारित्र्य व प्रेमभक्ती या चार सूत्रातून समर्थांनी आपल्या भक्तांना उपदेश केला आहे. ज्यांना परमेश्वर जाणून घ्यायचा असेल त्यांनी या पद्धतीने आपले आचरण ठेवल्यास समर्थांची त्यांच्यावर कृपा होईल व दृष्टांताद्वारे त्यांना मार्गदर्शनही लाभेल.
कोणत्याही शुभवारी आंघोळ करून नारळ ठेवून त्या नारळाचे पूजन करावे. बाजूला समर्थांची प्रतिमा ठेवावी, तिचेही पूजन करावे. नंतर श्री गणेश व समर्थ समोर आहेत अशी मनोधारणा करून त्यांना हात जोडावेत व प्रार्थना करावी, देवा, परमदयाळू सत्पुरुषा, आजपासून तू माझा मार्गदर्शक हो. माझी आई, माझे वडील, माझे गुरु तूच आहेस. माझ्या शरीराचा प्रत्येक अणु रेणू तुझ्या वास्तव्याने पुलकित होऊ दे.
देवा, पाप म्हणजे काय हे मला समजत नाही. पुण्य म्हणजे काय हे पण मला माहीत नाही. माझीच मला जिथे ओळख नाही तिथे हे ज्ञान मला कुठून असणार? देवा, मी दृष्टी असून आंधळा आहे, कान असून बहिरा आहे, हात असून असमर्थ आहे. पाय मला तुझ्या चरणांपासून दूर नेत आहेत. माझे चंचल चित्त दोर तुटलेल्या पतंगाप्रमाणे मला वाटेल तसे भरकटवीत आहे. देवा, हे असे का होते ते मला समजत नाही. शरीरात हवा जर घेता आली नाही तर प्राणी जसा गुदमरून कासावीस होतो तसा मी या स्थितीत कासावीस झालो आहे. देवा, तू माझा सारथी हो. तुझे तेज माझ्या शरीराच्या अणुरेणूत संचारू देत. अशी अत्यंत लीन आणि सद्गदित अंतःकरणाने समर्थांची प्रार्थना करावी. प्रार्थना होताच अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू श्री समर्थ साटम महाराज की जय असा समर्थांच्या नावाचा त्रिवार घोष करून समर्थांनी आपल्याला मंत्र दिला आहे असे समजून ओम किंवा ओम राम या महामंत्राचा जप चालू करावा.
ध्यानाची एक निश्चित जागा असावी. ध्यानाची वेळही निश्चित असावी. ध्यान करताना ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण जे ध्यान करतो ते अज्ञात शक्तीकडून पाहिले जात आहे. तेव्हा त्यात जेवढे एकचित्त होता येईल तेवढे एकचित्त व्हा. मन व ध्यान एक करा. मन लावून ध्यान करा. यासाठी गडबड, गोंगाट किंवा आपले चित्त विचलित होईल अशी ध्यानाची जागा नसावी. परमेश्वराला बाह्योपचार, पूजा अर्चा नको असते. या गोष्टी आपण आपल्या मनाची तयारी करण्यासाठी देव आपल्यासमोर बसले आहेत, त्यांची आपण पूजा करतो आहोत याची मनाला समजूत घालण्यासाठी करीत असतो. कारण मन हे भलतेच चंचल आहे. ते स्थिर होण्यासाठी हे मार्ग आहेत. देवाला बाह्योपचारापेक्षा अंतर्मुखता हवी असते. या अंतर्मुखतेमुळे देव आपलासा करता येतो.
समर्थ भक्तांनी ओंकाराचे ध्यान करताना ओम हे अक्षर दृष्टीसमोर आणावे किंवा गणेशाची अगर समर्थांची मूर्ती नजरेसमोर आणून दीर्घ श्वासोच्छ्वास घेऊन त्या नादातून ओमचे ध्यान करावे. जसजशी प्रगती होईल तसतसा शरीरांतर्गत सुखद संवेदना, ध्यानात दृश्ये, दृष्टांत, प्रकाश, नाद या गोष्टी पाहायला मिळतील. शरीराचे आणि मनाचे झपाट्याने शुद्धीकरण चालू होईल. सिद्धी प्राप्त होऊ लागतील. पण त्यामुळे आपण मोठे झालो अशी चुकीची कल्पना करून घेऊ नये. कमी बोलावं, सर्वत्र परमेश्वर पाहायला शिकावं. गर्भार स्त्रीला प्रसूत होईपर्यंत ज्याप्रमाणे अनेक शारीरिक प्रक्रियातून जावे लागते त्याप्रमाणे मन शरीर शुद्ध होत असताना व कुंडलिनी शक्ती वर वर सरकून प्रत्येकाचा भेद करत असताना कित्येक वेळी प्राण कासावीस होईल, मनाची द्विधा स्थिती होईल.
पण समर्थ समोर आहेत हे पक्के लक्षात धरावे, ध्यान वाढवावे. साधकाला परमेश्वराचा अनुभव घ्यायचा असेल, प्राप्त झालेल्या अनमोल मानवी जीवनाचे साफल्य करून घ्यायचे असेल तर त्याला परमेश्वर बनावे लागेल. आणि हे परमेश्वर बनणे हे अशा अनेक प्रक्रियातून जाऊनच बनता येईल. ते अनिवार्य आहे. टाकीचे घाव सोसल्याखेरीज दगडाला देवपण येत नाही. जे पिंडी तेच ब्रह्मांडी अशी विश्वरचना आहे. सदाचार, सद्विचार, सत्यपालन व गुरुभक्ती याचा साधकाने आश्रय घेऊन ओंकार रूप परमेश्वराच्या नयनाशी नयन मिळवून ध्यान केले असता परमेश्वर साधकाला दूर नाही. या बाबतीत पुट्टपर्ती येथील परमेश्वर स्वरूप श्री सत्यसाईबाबा यांनी सांगितलेली एक मजेशीर गोष्ट भक्तांनी ध्यानात ठेवण्यासारखी आहे.
ते म्हणाले, एक श्रीमंत माणूस एकटाच पायी पायी तीर्थयात्रेला निघाला होता. त्याला वाटेमध्ये एक चोर भेटला. चोराने पाहिले की हा माणूस श्रीमंत आहे, तेव्हा याच्याबरोबर गेल्यास आपला फायदा आहे. म्हणूनच त्या चोराने त्या श्रीमंताशी गप्पा गोष्टी करून मैत्री केली व आपणही तीर्थयात्रेलाच निघालो आहोत असा बहाणा केला. पुढे चालता चालता दिवस मावळला. ते दोघे चालून चालून थकले होते, म्हणून ते एका धर्मशाळेत उतरले. तिथे त्यांनी हातपाय धुतले, बरोबर आणलेली फळे खाल्ली आणि मग अंथरूण टाकून ते दोघे झोपी गेले. थोड्या वेळाने चोर जागा झाला. त्याने उठून पाहिले तर श्रीमंत माणूस अगदी निर्धास्तपणे घोरत झोपला होता. चोराला वाटले हीच चोरी करायला नामी संधी आहे, म्हणून तो उठला आणि त्या झोपलेल्या श्रीमंत यात्रेकरूने कुठे पैसे ठेवले आहेत म्हणून तो पाहू लागला. त्याने त्या श्रीमंताच्या उशाखाली पाहिले, अंथरुणाखालीही पाहिले, पडोसी तपासली, पण त्याला काहीच मिळाले नाही. तेव्हा तो चोर खजीर झाला व आपल्या अंथरुणावर जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी ते दोघे जागे झाले तेव्हा चोर श्रीमंत गृहस्थाला म्हणाला, या भागात पैसे घेऊन फिरणे धोक्याचे असते, चोऱ्या होतात हो, तेव्हा तुमच्या पैशाची काळजी घेतली पाहिजे. रात्रो तुम्ही तुमचे पैसे कुठे ठेवले होते? तेव्हा तो श्रीमंत म्हणाला, मी माझे सर्व पैसे तुझ्याच उशाखाली ठेवले होते व निर्धास्त मनाने झोपी गेलो होतो. सत्यसाईबाबा म्हणतात, हा श्रीमंत माणूस म्हणजे कोण ओळखले का? हा श्रीमंत माणूस म्हणजेच परमेश्वर. परमेश्वराने आपला सारा ठेवा तुमच्या उशाखाली मस्तकात ठेवला आहे. तो मिळवायचा एकच मार्ग आहे. तो मार्ग म्हणजे मनाची एकाग्रता करून ओंकाराचे ध्यान करणे. या ध्यानाशी तद्रूप झाल्यावर समर्थांच्या भाषेत बोलायचे झाल्यास नयनाशी नयन भिडल्यानंतर ऐहिक व आध्यात्मिक सुखाचे शिखर दूर नाही.
साईबाबा सुद्धा हेच सांगतात. ते म्हणतात, यदि आप मेरी ओर देखेंगे तो मैं आपकी ओर देखूंगा. समर्थांच्या कृपेने त्यांचा कृपाप्रसाद म्हणून ही भक्तीची खडीसाखर तोंडात घोळवावी. समर्थ कित्येकदा लहरीत असले म्हणजे विचारायचे, तुम्ही खडीसाखर खाल्ली आहे काय? ती ही खडीसाखर भक्तांनी तोंडात घोळवावी, मनाकडे वळवावी आणि शरीराच्या अणुरेणूत तिचा संचार होऊ देऊन समर्थांसारखे मस्त बनून आपल्या या दुर्लभ अशा मानवी जन्माचे सार्थक करून घ्यावे.
कोण्यातरी वेड्याने आघात केला आणि मालवणचा नारायण भंगला. मालवणचा द्विभुज नारायण म्हणजे सबंध भारतात एकमेवा द्वितीयम अशी मूर्ती. हा नारायण इतर नारायणच्या मूर्तींप्रमाणे शंख चक्र गदा पद्म घेऊन उभा नाही, तर पालन पोषणासाठी याच्या हातात अन्न आणि उदक आहे. भंगलेल्या नारायणाच्या जागी नवी मूर्ती स्थापन करायची होती. तिच्या प्राणप्रतिष्ठेसाठी समर्थांना दाणोलीहून खास आणण्यात आले होते. समर्थांची वृत्ती शांत होती. त्यांच्या हस्ते नव्या द्विभुज नारायणाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर त्यांनी देवळातील बैठकीवर बसून लोकांना दर्शन दिले आणि काही वेळातच समर्थांची वृत्ती बदलली. ते भयंकर चिडले. शिव्या देत देऊळवाड्यावरून सरळ खाली उतरले. रस्त्यावर समर्थांची मोटार उभी होती, परंतु त्या मोटारीत न बसता ते रस्त्याने नाचत उड्या मारत शिव्या देत पुढे जाऊ लागले. मागाहून दर्शनोत्सुक समाज समर्थ दर्शनासाठी धावपळ करीत होता. सारे दुरून नमस्कार करीत होते. समोर जाण्याचा धीर कोणालाच होत नव्हता.
समर्थ पुढे जात होते. मागाहून सारखी गर्दी वाढत होती. गर्दीतील लोक उत्स्फूर्तपणे सद्गुरू श्री साटम महाराज की जय अशा घोषणा देत होते. त्या घोषणा आणि रस्त्यावर चाललेली ही गडबड ऐकून घराघरातून लहानथोर मंडळी बाहेर येऊन समर्थ दर्शन घेत होती. आप्पा सावंतांच्या दारापर्यंत हा गोंगाट आला. आप्पांनी दारे खिडक्या लावून स्वतःला कोंडून घेतले होते.
आप्पा सावंतांचे देऊळवाड्याच्या पुलाजवळ छोटेसे चहाचे हॉटेल होते. त्यावर ते स्वतःचा उदरनिर्वाह करीत, पण ते हॉटेल चालत नसे. आप्पा सावंत उंच तांबूस वर्णाचे सडसडीत गृहस्थ होते. ते रागवले की त्यांचे नाक अधिकच तांबूस होई आणि फुरफुरू लागे. ते दत्तभक्त होते. 1928 साली नृसिंहवाडीला आप्पा गेले असता तिथे त्यांना दृष्टांत झाला होता की 1930 ते 35 पर्यंत मी तुला साक्षात दर्शन देईन. या दृष्टांतावर विश्वास ठेवून ते मालवणला आले होते आणि तिथपासून त्यांनी निष्ठेने दत्तोपासना चालवली होती. पण दत्त महाराजांचे दर्शन होण्याचा योग काही येईना. शेवटी एक दिवस त्यांनी मनाशी निश्चय केला, बस आता मला जर गुरुदेवांचे दर्शन झाले नाही तर दत्त दत्त म्हणून मी इथेच प्राण सोडणार.
त्या दिवशी त्याने नेहमीप्रमाणे गुरुचरित्र वाचले आणि आपल्या खोलीची दारे खिडक्या बंद करून नामस्मरणाला प्रारंभ केला. बाहेरील गर्दीच्या गोंगाटामुळे दारं खिडक्या लावून बसलेल्या आप्पांना स्थिर चित्ताने ध्यानच करता येईना. शेवटी त्रासून ते उठले आणि कसला एवढा गोंगाट चालला आहे हे पाहण्यासाठी बाहेर आले. दिगंबर स्वरूपात समर्थ समोरून येत असलेले आप्पांना दिसले. ते स्वरूप पाहताच आप्पांना खूण पटली. परंतु तरी देखील त्यांना वाटले, हे खरोखरच दत्त महाराज आहेत का? हे जर दत्तावतार असतील तर मला 3 लाख रुपये देतील. या विचारासरशी आप्पा सावंत त्या गर्दीत घुसले आणि समर्थांच्या समोर निर्भयपणे उभे राहिले. त्यांना पाहताच हम तुमको 3 लाख रुपया देंगे असं म्हणत समर्थांनी आप्पांना आपल्याला उचलून घ्यावं म्हणून बालकाप्रमाणे आपले दोन्ही हात पसरले. आप्पा सावंतांनी प्रथम समर्थांच्या चरणांवर मस्तक ठेवले आणि त्यांना आपल्या पाठीवर घेतले. समर्थांना घेऊन 2 फरलांग चालल्यावर आप्पांच्या पाठीवरून समर्थ उतरले आणि उतरता उतरता आप्पांच्या मस्तकावर त्यांनी एक थप्पड दिली.
त्या थपडीने आप्पा सावंतांचा वैचारिक गोंधळ थांबला. त्यांच्यासाठी परमार्थाचा मुक्तिमार्ग खुला झाला. एकेकाळी मालवणला चहाचे छोटेसे हॉटेल चालवणाऱ्या आप्पा सावंतांनी भक्तिमार्गाने प्रभूला आपलासा केला. इतिहासात संन्याशाच्या पोराचा जसा ज्ञानदेव झाला आणि ब्रह्मवृंदांनी जसा त्याच्या नावाचा जय जयकार केला, त्याचप्रमाणे आप्पा सावंतांच्या नावाचा दत्तस्थानात जय जयकार झाला. आप्पा सावंत श्रीमद परमहंस सदानंद सरस्वती झाले. समर्थांनी देह ठेवल्यानंतर आप्पांनी दत्त आदेशाने समर्थांच्या समाधीची सेवा केली आणि पुढे समर्थांच्या नावाची ध्वजा तशीच फडकवत ठेवली.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. मदमोहाची सुटली माया, मदमोहाची सुटली माया, तुम्ही हात द्या हो दत्ता दिगंबराया हो, दयाळा मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, दयाळा मला भेट द्या हो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.